गहू तिकडून आणावं लागते.
तर चला भावानं बहिण, कसं आहे,
खाली ना काय आथर आणि त्याच्यावर चौक भर आणि मग त्याच्यावर ते ठेवलं ना आणि मग
तयारी जवळपास मला वाटतं झालेली आहे.
राहू दे, खाशील का बरं?
त्याच्यावर पाठ ठेव, पाठ ठेव आणि मग त्याच्यावर बसव.
अपूर्वाला साडी घातली.
जरा डोक्यात घे.
हा, चटई चटई हातरू का?
हा तर.
ही घातलं पाहिजे त्यात फुलं.
हा.
कर का दुसरा हात करू का ग?
काय?
जाऊ दे आता, राहू दे.
मी पण करणार होते त्यात फुलं.
गप आहे, घे ठेवला नाश करून. तू तू कर गोळा.
आणि इकडे चल. सुई आण, सुई लावून
तुला काम द्यावं का नाही कोणतं ही पंचायत पडती मला.
काय त्याला हाराला? सुई कुठे आहे ग पिया?
लंगुटीवाने हार केलाय लंगुट. हे गप आहे.
पिया, सुई कुठे आहे?
हा, बस. आणि ती आणि गहू आण ना.
हो, गहू आणता का होती
मोठा दोर नको.
एका भांड्यात आणा.
चल ते. ए, मोठा
कशी दिसते भाऊ बहिणी अपूर्वा?
काय ग?
ए, हसू नको. हसाय काय झालंय?
मोठा दोरा नाही का?
हा.
मोठा दोरा.
नाही ना, मोठा दोरा राहू दे तीच. ती ही आणलं नाही अजून. पेड ही आणा ती. आयो आयो, दुखाय लागलं. ए पोरे, इकडं बघू. छान दिसती या.
आता फुलं, हे फुलं काय करायचं?
विचार करा, अपूर्व आहे ना आपलं, अपूर्वाच्या कार्यक्रमात जर शिवण्या एवढी नटत असल तर तिच्या लग्नात किती नटन.
कोणाच्या?
तुझ्या आणि पियाच्या.
50.
हे पिया, बायडा त्याला हाक मार्ग.
डायरेक्ट 50.
ते गव्हाण ना ग चौकात.
हा, गेल्यात ना पिलीचा पप्पा आणा.
रोल नंबर 50. माझा रोल नंबर आहे.
कशी दिसती साडी होय दादाची आई?
भारी दिसते.
म्हणजे कसं?
नाही, खरं भारी दिसते.
शेवटून दोन नंबर.
तिला त्या हाराचा
बाबा नाही का?
ती म्हणती देवाच्या देवाला हार घातल्यावर घातल्या. मग काय लांबाय लावते काय? बाद झाला, असू दे. त्याला एक ती खाली ववात आहे.
माहीतच आणायचा ना ग थोडासा.
अगं, काय माहिती, ध्यानात आलं नाही माझ्या. फुलं आणायलाच मी इकडं मंडईला आल्यावर लावलं.
ए, आण ना ती सुई आण ग पिया.
नाही नाही, ती जी आहे ना वावलेलं, ती आहे ना तिथं बांधा, म्हणजे असं लोंब.
म्हणून सुई आण.
असं कुचा बनवल्यासारखा.
नाही, आहे की तिथं ववलेलं. तिने हातात बांधायसाठी ववलंय ना.
नाही नाही हो.
अव, ते पिवळ्या फुलाचं. अव, तांदूळ नाही, गहू गहू तांदूळ आणायचे.
नाही मग.
राहू दे ना तांदूळ बी, त्याला काय होत?
नाही, गव्हाचं चांगलं गव्हाचं.
हा.
गहू गहू गहू.
ही लागते का नाही?
नाही, तांदूळ आहे तर की इथं वटी भरणार ह्याची.
ते उठून बसलं.
काय?
अगं राहून दे ना पोरे. पोरगी बी लय बाई येड्यावानी करते.
तुमच्या टायमाला कशाचा चौक भरला होता?
आता ती ध्यानात नाही माझ्या इतक्या दिवसाचं.
तांदळाचा. धर.
गहू तांदूळ काही चालतं त्याला काय नाही.
अगं तू तरी जीवावर आल्यावर का करते तू ओके थोडा.
नाही, ती ही बांधल्या होईल ना मोठं. ती गुतून बसलं की. इकडे ये.
काय
आणि ते खायला काढायचं होतं बरं तुला.
नाही, ती लय अर्जंट होतं काढायचं.
तुटन ते.
तिकडी ये, तिकडी ये.
काढलं नसतं तरी जमलं असतं नाही का?
हा सरानाच करून टाकलं असतं.
तिला नासच करायचा आता. घाल गळ्यात, घाल गळ्यात. अगं डोकं खाती.
काढू नको इकडे तशी. चाल. काढू नको.
ओम ते पाट घेऊन ये रे बाळा लाल का. पाट पाट बसायचं पाट बाहेर आहे काय ना.
पाठ.
तुला माहिती कुठं आहे? तिकडं खाली आहे. भांडी घासते ना मी तिथं.
एवढी नटवली पोरीला, पण खुशाला ती हारच काढत बसली. हा हा बर ग चौक चार कोपऱ्याला चार.
हा.
तू हाय व काय म्हणतात मोठी धाटी बर. हो पुढं ती हो तिकडं तिथं चौक भरायचा.
आता झाला का बघ.
हो का असं थांब.
अगं थांब ना पया.
स्वस्तिक काढायचं.
काढ की मग.
अगं स्वस्तिक काढायचं कसं असतं मला पण नाही भावा बहिणींना माहीत. असू दे आपलं साधं भोळं होय.
मग काय.
काय आपल्याला हीच नाही.
ती काय सुमनबाईने काढले तसले.
ती काय माहिती काय ती मॉडेल असं.
अरे मग तिथं मोठा स्वस्तिक काढावं लागत तिथे.
मग पाठाच्याच कडे रांगोळ काढायची ही
हं.
रांगोळी बी नाही काढली मी. हा जाऊ दे तिकडे. असू दे.
हा, बस झालं. राहू दे, चला.
ही येते माझ्याकडे.
पिया ती मिठाई नाही आणली.
ही पण आहे.
हळदी कुकाचं फॅन बंद करा. पंचारती आण, पंचारती आण तेल टाकून.
ओखीचे.
हळदी कुकाचं पंचपाळ आण जरा. ओम पंचपाळ ही घेऊन ये.
देव.
देवापसलं पंचपाळ, काडी पेटी.
जर हे ठेवते.
ताट वळवळायला वेगळंच करावं लागेल का काय?
हा ना.
हा?
हळद कुकर दुसरं ताट घे की.
जर ही फुलं टाकतात त्याच्यात पाटाच्या भोवताली.
अगं दिवा लावायचा.
सांगशील बरं का?
ए, बायडा पिया! ए, बायडा पिया!
असं का म्हणून ठेवलंय?
ठेव ना.
असं का म्हणून ठेवलंय?
अगं मी ते याच्यात पाहिलंय मी.
कुणाच्या?
गुरुमनीच्या. हं? हे काय फळ हे तिच्या ओटीत
धर तिकडे.
आणलं ताट.
धर ग तिकडे.
अगं पानं ठेवत्यात वाटतं इथं.
ठेवू की पानं ठेवू आपण.
इथं ठेवायचे ना खाली का ह्याच्यात कसं असतं काय नाही बाय, ध्यानातनच गेलं माझ्या.
हा हा.
पाच पानं ठेवायची आणि त्याच्यावर हळकुंड, ती सुपारी ती ठेवावं लागतं.
अगं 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 ती फळं आणा. ए ती मिठाई आण.
ती फळं आणा, ती वटी भरणारा फळं असतात.
देटा कुंड ठेवतात ना पानं.
हा.
हा हो की अशी पाटा भोवताली माझी.
मी काय सांगते?
सरक.
काय कसं असल तसं असल, मला नाही माहिती, माझ्या ध्यानातनं गेलं या.
आणि त्याच्यावर ती हळकुंड, सुपारी ती सगळं ठेवा त्याच्यावर.
फुलांची जरा शेव.
आणि फळं फक्त वाटीला टाकायची असते.
हं.
मी इथं आणू का? आणू की.
काय आण आण इकडं आण. ते मोर ठेवायचं असतं इथं.
काय?
मिठाई या, मिठाई या.
काय त्याचा
ती बाकीचं भेटलंच नाही करंजी ती काय म्हणतात. सगळं आणत होती मी तिला चारायच्या मिठाई.
वाव, झालं काय ताटात कम?
ठेवू का ह्याच्यात?
खोबरं राहिलं त्याच्यावर ठेवायचं.
खोबऱ्याचा तुकडा मोड.
ठेवू की तसंच?
तुकडा तुकडा मोड.
नारळ. काय ते फुलं आहेत?
अगं, एक एक ठेवू.
एक एकच.
शिवण्या गाडीची पेटी नाही, तू बस ना इथं.
रक्त पदर दे.
अरे देवा. हा, बस. साडी आहे ना त्याच्यामुळं.
तर पट मागच घे की पुन्हा.
हा?
पट मागच घे की थोडं, त्या सारं पानावर याच्यावर बस.
नाही नाही. हा. चला ताई, करा सुरुवात. अगं थांब ग, थांब.
बा बहिणी आपल्या सुरुवात करते आपल्या नातीसाठी.
थांब, पंचायती लावू दे.
थांबा थांबा गडीभर 5 मिनिटं, ही तयारी होऊन दे ना. पंचायती लावून दे बायडा ते.
थोडी साखर हाय, पेढा.
त्या साखर आणि पिले.
हाय ना पेढा.
साखर पण
ए शिवण नाही बाबा, काटे ठेवलं गडीभर बाहेर.
सुरेश, साखर आण साखर.
अगं, जरा नाजूक लावा.
अगं, हाय ती गावरान खरं.
बस.
बास नाही म्हणा याला.
किती पैसे टाकते?
मला नव्हतं का माहित.
अजून कोण राहील?
पैसे किती टाकते?
होय.
काढ नोटा, चल पटा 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 पटा.
काढणार मी.
हं?
काही काढणार मी, काढणार.
काढायचं आपलं.
आज्याला बोलवा फोटो फिटो काढायला. आजोबा.
बर.
हा.
फॅमिली बोलवा तुमच्या घरी.
20 रुपये दिले आज वायडा त्यांनी.
सुन झाली असेल.
अरे 20 रुपये.
त्याच्यात
अरे काय असतं मलाच नाही माहिती, आता नवीन निघाली सारं.
अयो.
फळ टाकायचं एक वटीला.
हा, असं सांग.
ए, वटी कर ना पोरे.
असं सांग बाई तुम्हाला.
वटी भरायची, थोडं तांदूळ टाकायचं.
अगं, मग आधी तू भर, मग त्याच्यावर एक फळ टाकते.
तांदूळ आणखी. तांदूळ
मग तुम्हाला म्हणलं होतं.
थांबा थांबा वाडा, थांब थांब थांब.
थांब बायडा.
पीस आणा पीस.
बायडा थांब.
जंपरचा पीस.
थांब, सर बरं.
दे बरं. दे म्हणा.
आता
थांब बाई, राहते आधी वटी भरू दे तिची ह्यानी.
थांब सरक, थांब 2 मिनिटं, नंतर फळ टाक.
थांब ग.
थांब की जरा सरक.
हा
वटी घ्या येईल का, धरा येईल का?
हा हा
हा ये.
आता सांगायचा कोणाला, आम्हाला नाही बाई माहिती ना व्हायची.
थांब, तिला आहे ना ही करू दे, त्या ताईला भरू दे वटी त्यांची.
आम्ही काय माणूस आहे का पाहिजे?
नारळ नारळ घ्या त्याच्यात आणि ही फळं साईडला ठेवा.
मी तर सारच करवली, मी साऱ्या पोरींची करवली.
करवले म्हणे. बरे झाले तेव्हा.
तांदूळ लागतंय का अजून?
हा.
धर आपण.
हं?
टाक एक एक फळ
आहे का सगळं?
पण नारळ कशाला ओटीत? होया का?
धर बाई, टाकू
होया का?
नारळ ठेवतात का वटी?
का?
नारळ कशाला ओटीत?
हे
अगं, ओटीत बी नारळ असतो.
टाक फळ.
काय?
सुशीला बाई, तू नको लय डोकं चालू जमा गोष्टी.
हा. नो, हा हाय का मी म्हणते बाय, मला नाही त्यातलं काय कळत.
धर बाई तुला पेढा.
खा बाई पेढा.
निघाली का मी?
हा, निघाली.
माझी काठी दिली कुणी कोण खाऊ?
डांबरीपर्यंत गेली बघ.
डांबर.
माझी काठी कोण दिली फेकून?
पाच झाले का? किती आहे?
फेकून नाही दिली, बाहेर गडीवर ठेवली.
पाच झाले.
बस खाटव.
हा? पाच आहे.
झालं की पाच.
बास बास, सगळंच तांदूळ टाकते का काय?
चला आपण.
बास झालं.
किती तांदूळ टाकायचं?
नाही ग.
होय सुमन, तांदूळ किती टाकायचं?
हा.
उग उलीस टाकायचं नाही म्हणून.
पाहिजे पाहिजे हायच पाहिजे.
दादा इधर राहतात. फोन.
घे. इधर. थोडीशी साखर चारते. थोडीशी पेढा चारते.
असं पोट भरलं तुला. मी गडे मी अशी घालणार तुला.
हा?
गडे तुला हाताने खायला येईल मग काना काना.
हम्म. या हा जाम.
नाही, अर्ध्या राहिल्यात ना.
मी होय.
मी हळदी कुंकू लावते आता सगळ्यांना, आहे का नाही?
हे पुढे तू घे ना हळदी कुकाचं.
नाही त्यांना.
ते होतं ना थांब, ते आताच होतं.
तिला घेऊन दे ना, घेऊन दे तिला.
आता अजून काय टाकायचं सांगा बाय ध्यानाने. होय.
जरा ही वावळा.
थांबा, अजून काय टाकायचं बघा की.
तांदूळ नंतर टाकायचं, आधी ववळून घ्या. सई सुईच वावळा असं असं जेवते हातावर.
असं आहे आपल्याला नाही बाय.
हा.
झोपली होतीस का?
झोपली मी चांगली गुंगली होती, एका तिने हाका मारल्या पळाली.
हा, आता आहे ना ती फळ टाका, फळ.
की खायचं. हा, कोणचं?
ही टाका.
ते माझ्यासाठी एवढंच ठेवलंय होय.
वटीत टाकायचं.
अगं बाय, एवढंच ठेवलंय.
हा, तांदूळ टाका.
थोडं थोडं टाकावं, कशाला लय.
काढ बंडल पिशवीतून.
बंडा लावलाय ध्यान माया बापाच.
नात आहे नात.
पैसे बी द्यावे लागतात काय?
जरे यार मला हायला का पाहिला.
तू पण पिया ही कर ववळ होय,
वा कुठे
होय, ती किती येते?
आपलं ही कर, हळदी कुंकू लाव.
20, ती 20 दे.
काय माहित.
अरे का 20 माघारी गेले होय का आईला.
इकडं इकडं.
आता अजून काय राहिलं? होय,
काय नाही.
काय नाही, आता आहे ना
काय नाही ना.
हा, बस झालं, चल.
सगळ्यांची आहे ना पाया पड सगळ्यांची. थांब थांब.
ते घे ना आता ताई ते गेलं.
ए सुमन, अगं आमच्यासारख्याला हळद कुकू आहे का नाही लावाय?
ही काय लावतय ना, वहिनी लावती ना.
अगं काय तुमच्या डोक्याचं खोक आहे का काय?
वटीत घेऊनच पाया पडतात ना वाटत.
हा
हा?
हा, वटीत
हा मग लोक वटी पाय पडू.
कसे काय ते जमल का?
पाय हळूच इथं खाली ठेव, पाय खाली ठेव असं इथं हळूच.
काय उठ पोरी. माझं पाय सुंबारले पटकन वसायला पाहिजे जाऊन घरी जाऊन.
कसं कसं
हा
पण
उठाय.
हा, थांब, ही टाक
लावायला पाहिजे सगळ्यांनी.
ते टाक वटीत.
वटीत, राहू दे.
हा लावायला
हा उठ.
हा, उठ उठ.
पाहिजे सगळ्यांनी एकमेक.
थांब पीस, थांब.
थांब ना, हळद कुंकू लावते, थांब की.
राहू दे, राहू दे.
हा,
काय नाही.
नीट धर.
का घेऊ काढू?
नाही, आता झालं. हा.
आजाला बोलव पाया पडायला, बोलव का.
नाही, आता ती झोपलंय म्हातारं, झोपलं.
अगं ते ताटात की काढून आता.
अगं एक ताट आण ना घरातलं, त्याच्यात ठेवू ना
त्याच्यातच काढून दे ना. हा
घ्या
ताट आण.
काढ.
नको नको ते
ताई, ताई ताई इकडे घे.
त्याच्यात फळ ती नारळ आणि तसंच राहून दे, पडू दे पाय. फळं काढ फक्त.
थांब.
एक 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 काढ.
हा.
काढ एक एक.
राहू दे, थोडं जरी असलं ना वटीला तरी काय फरक नाही पडत.
मग काय.
हं.
शिशिराने 500 नोट टाकली काय?
हाय वाटते हो तिथं हाय ते हाय आता तो तो त्याच्यात हे करते.
पाचशे शिराय तर 500 नोट टाकली का?
हा. मग बघ आता, मग काय तो बघितलं नाही.
नारळ पीस टाक फक्त त्याच्यावर.
नाही ना, 500ची नोट आहे.
होय दोडा का तो किती टाकले ते.
आता माझ्याकडे पैसे नाही तर काय काय मी 1000 टाकाय पाहिजे.
बर जाऊ द्या, काय ज्याची इच्छा टाकायची असते ती काय लय असतं तुझेच पैसे.
जाऊ दे आता, काय टाकले ना, काय तेवढं टाकलं आपलं.
कार का मला होई तिकडे 10 ना टाक नाही तर
चल बाई.
होय,
10 टाक नाही तर 20 टाका, काय नाही त्याला.
ते एका परातीत ठेवू ना. होय, कशी पाया पडायची आता ती?
सोड सोड ही, सोड सोड.
ती नारळ ही काढू दे ना.
हवाय आहे का इथं?
येईल सगळं खाली, राहून दे हातात धर.
किंवा माझ्या व्हायचंच करून
पड पाया, पड पाया, पड पाया, आजीच्या पड
ती कलरच होणार बरोबर नाही म्हणत.
आपल्याला काय करायचं नाही बाय. दोन्ही हाताने.
जाऊ दे, तिथं धरले.
हे एक हात.
दर एका हाताने धरलंय तिने.
थांब, घे ती काढून दे ठेवून ह्याच्यात आणि पड पाया.
मग मी तुला तेच सांगा, ती घे काढून तर उगाच.
कशाला ते काढून घे, काढून घे, ते त्याच्यातच ठेवलं गटून कशाला.
हा.
आणि ठेव सगळं, नारळ हे ठेव, सगळं ठेव.
टाक्यात टाक्यात सगळं ते.
तळ्यात आहे त्यात. हा.
सांडू नको खाली.
दमाने.
अलीकडे पलीकडे असते ती.
बरं, पड आता पाया.
पडा आता.
तुटू तुटू पडत पाया.
अंगा.
एका एका बोटाने आता आणखीन डबल पड.
आता सायकलचं कल्याण हो बाई, माझ्या वाणी नवर नवर आज आज 12 महिने नवरी झाली पाहिजे.
हा, लवकरच.
अजून शाळा शिकते अजून.
तिला नवरीचीच लय घाय असती.
होय आता.
बापाच्या पड.
ऐ.
बापाच्या पुढे.
होय, शाळा शिकते त्या पुरी अजून.
फुलं तर येरवळीत वर.
मग काय लग्न एवढ्या लवकर करते का?
मग बा बहिणी मला लुगडं नेसायचं आणि ती म्हणजे माझ्या पुरी लग्न आजच नाही करायची.
करायचं असलं तर हा.
पण शिकू दे ना पोरींना.
हा. चल आता जाऊ का?
चल आता आपलं.
शिकून लय मोठी हो, एखादी ऑफिसर येईन.
हम्म.
देवाच्या पाया पड.
तिकडं
खाऊ दे तंबाखू.
इकडून जा.
देवाला एक पेढा ठेवू, गोड वाटा सगळ्यांना.
ए पोरे, पेढा ही नी ना देवाला.
देवाला नाही पेढा.
पेढा ने ना, ती पचार तिथे घेऊन जा, वाट सगळ्यांना गोड.
देवाला ठेवायचं.
देवाला आधी, देवाला ठेवा.
देवाला आधी ठेव. देवाला या देवा.
देवाला नेऊन ठेव.
लावू का फॅनवर?
लाव.
माझा आहे ना पेढा.
हा राहिला बाहेर हाताचा पेढा दे रे.
आता बाळा ते झोपायला सांगितलं.
मी बाहेर निघाली ती, पर बाहेर मग खाली वर आली पेढ्याच्या. कोणता आहे पेढा?
थांब की आणते ती. पोरी देवाला ठेवाय गेल्यात, येतात घेऊन. दे ना बाहेर त्याला.
हा, सांगता येत नाही एवढं. काय कुठे बाबा?
बाहेर आहे, बाहेर.
जाना फोटो काढाय बोलवा की, मागच्या सारखं फोटो काढू ना.
झोप, टाइम झाला. मी ही खाऊ का मम्मी?
खा की त्याच्यात.
तर कसा झाला कार्यक्रम नक्की सांगा भाऊ बहिणीनो.
शिवड्या वाट बघून बघून.
चला मग, Bye bye.
शिवड्या नाही आला.